फुकटा प्रवासी पोलिसांना चावला आणि धावत्या रेल्वेतून उडी मारून पळाला.
नमस्कार मित्रांनो, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत.
रेल्वेतून फुकट प्रवास करीत असलेल्या एका प्रवाशास टी सीने पकडल्यानंतर कारवाईच्या भीतीने या प्रवाशाने थेट धावत्या रेल्वेतून उडी मारल्याची मोठी घटना समोर आली आहे. रेल्वेतून विना तिकीट प्रवास करणाऱ्या या तरुणाने रेल्वे पोलिसाचा हाताचा चावा घेत धावत्या गाडीतून चक्क उडी मारून पलायन केले. ही घटना रात्री नऊच्या सुमारास मुंबई हैदराबाद या गाडीत पोफळज-जेऊर रेल्वे स्थानकादरम्यान घडली. रेल्वे पोलीस चंद्रकांत साहेबराव मापारी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कुर्डुवाडी रेल्वे पोलिसात या पळून जाणाऱ्या तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील.
रेल्वे पोलीस मापारी व सहकारी प्रदीप मंडावाले गाडीमध्ये पुणे कुर्डुवाडी दरम्यान होते. ए तीन या कोचमध्ये तिकीट तपासणीस रुपेश कुमार यांनी अंदाजे बावीस वर्षे वयाच्या विनातिकीट प्रवास करणाऱ्या तरुणाला दंड भरत नसल्याच्या कारणावरून पोलिसांना ताब्यात घेण्यास सांगितले, परंतु मेमो दिला नाही. पोलिसांनी त्या तरुणास ताब्यात घेतले. साधारणपणे पाच मिनिटांनंतर त्या प्रवाशाने पोलिसाच्या डाव्या हाताच्या बोटाचा जोरात चावा घेतला आणि गाडी हळू धावत असताना गाडीतून उडी मारली. मापारी यांनी दरवाजातून उडी मारलेल्या प्रवाशाला पाहिले तेव्हा तो उठून सुखरूप जात असल्याचे दिसले. त्यांच्या हाताला जखम झाली होती. त्यांनी ही घटना रेल्वे कार्यालयाला कळवली. दहा मिनिटात गाडी जेऊर रेल्वे स्थानकावर आली. जेऊर रेल्वे स्थानकावर प्रथमोपचार करून गाडी कुर्डुवाडीला आल्यानंतर ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतले. रेल्वेत फुकट्या प्रवाशांची वर्दळ असते, पण अशी घटना क्वचितच घडते.
अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट देखील करा.